सोलापूर शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या इंदिरानगर झोपडपट्टी कुचननगर भागातील सार्वजनिक स्वच्छतागृहांची अत्यंत दुरावस्था झाल्याने नागरिकांना उघड्यावर शौचाला जाण्याची वेळ आली आहे. यामुळे महिला व मुलींची गैरसोय होत असून पालिकेने तातडीने लक्ष देऊन स्वच्छतागृहांची दुरुस्ती व साफसफाई करण्याची मागणी येथील नागरिक करीत आहेत. इंदिरानगर झोपडपट्टी कुचननगर भागात 300 पेक्षा जास्त कुटुंब असून लोकसंख्या 2000 पेक्षा जास्त आहे. महानगरपालिकेकडून सार्वजनिक स्वच्छतागृहांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. यापैकी 10 खोल्या पुरुषांसाठी तर 10 खोल्या महिलांसाठी आहेत. महिलांसाठी असलेले 5 खोल्या बंद आहेत. केवळ 10% नागरिकांच्या घरी शौचालय असल्याने 90% नागरिक या सार्वजनिक स्वच्छतागृहांवर अवलंबून आहेत. मागील वर्षभरापासून या स्वच्छतागृहांच्या स्वच्छतेकडे पालिकेकडून दुर्लक्ष होत असल्याने सध्या या शौचालयांची स्थिती अत्यंत खराब झाली आहे. व्यवस्था नसल्याने दुर्गंधी सुटली असून शौचालयाचा वापर करणे कठीण झाल्याने अनेक नागरिक उघड्यावर शौचाला जाण्याची वेळ आली आहे. महिला शौचालय याची एकूण 10 खोल्या, यामध्ये मागील काही वर्षांपासून 5 खोल्या बंद आहेत. दरवाजे तुटलेले असल्याने मुली व महिलांची गैरसोय होत आहे. इंदिरानगर कुचननगर झोपडपट्टी हे सोलापुरातील मध्यवर्ती भागात आहे. या स्वच्छतागृहांकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. पर्याय नसल्याने नागरिक उघड्यावर शौचाला जाण्याची वेळ आली आहे. त्यातून वेगवेगळे साथीचे आजार पसरत आहेत. महिलांची जास्त गैरसोय होत आहे. मनपा आयुक्तांकडे तातडीने स्वच्छतागृहांची दुरुस्ती व साफसफाई करण्याची मागणी येथील नागरिक करीत आहेत.